बदलापूर येथील एका शाळेमध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटत आहेत. यावर अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर आहेत. ताई, जर आपण बघितलं तर क्रोध खूप आहे. ही घटना आताची स्टेटस काय आहे आणि आपण महिला आयोग म्हणून याचा कशा पद्धतीने पाठपुरावा करताय?
बदलापूरमध्ये घडलेली घटना ही अतिशय संतापजनक अशी घटना आहे. राज्य महिला आयोगाला ज्यावेळेस याची माहिती समजली त्यावेळेस त्यामध्ये आम्ही सुमोटो दाखल करून घेतला. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि यामध्ये ज्या संबंधित पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या, पण तक्रार घेण्यासाठी विलंब केला, त्या पोलिसांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. यामध्ये राज्याचे गृहमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांनी एस आय टी गठीत केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या प्रोसेसनुसार लवकरात लवकर ही कारवाई होईल. आणि मला असं वाटतं पारदर्शकपणे, जरी कोणाचे काही याच्यामध्ये आरोप असतील पण पारदर्शकपणे ही सगळी कारवाई होईल. संस्थेला पुर कर्मचारी पुरवणारे कंत्राटदार असतील, शाळा संस्थापक व्यवस्थापक असतील, समिती असेल, या सगळ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे, अशी माहिती शिक्षण मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
ताई, त्याचबरोबर जर आपण बघितलं ज्यांनी हा सगळा कृत्य केलेला आहे त्याचा कुठलाही रेकॉर्ड पोलिसांकडे नाहीये, हे देखील आता समोर आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जवळपास सात आठ दिवस उठले, अर्थातच जर आपण बघितलं तर तेरा तारखेची ही घटना आहे. पोलिसांकडून जसं तुम्ही म्हणताय दिरंगाई झाली, म्हणजे अशा पद्धतीने एवढी ही गंभीर घटना असताना देखील अशा पद्धतीने पोलीस ऍक्ट करत असेल तर ही खूप गंभीर बाब आहे.
मला याच पार्श्वभूमीवर गेले पंधरा दिवसापूर्वीही मी वक्तव्य केलं होतं. यामध्ये कोपरखैरणे असेल, उरणची घटना असेल, न्हावाशेवा असेल, वसईची असेल, या चारही घटनांमध्ये जे आरोपी होते ते बाहेरच्या राज्याचे होते. या चारही घटना अतिशय संतापजनक होत्या. या चारही घटनांमध्ये मी स्वतः भेट देत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या प्रोसेसमधून आम्ही पाठपुरावा करतोय, पण याच्यामधले जे आरोपी आहेत ते परराज्यामधले आहेत, बाहेरच्या राज्यांमधले आहेत. म्हणून माझी शासनाला देखील विनंती राहील की कामाच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं बाहेरच्या राज्याचे लोक जेव्हा इथं राहायला येतात, आपल्या भागामध्ये राहत असतील, सोसायट्यांमध्ये राहायला येत असतील किंवा जिथं कुठे राहत असतील, तर त्याची माहिती ही संबंधित पोलीस स्टेशनला असली पाहिजे. आणि आता नागरिकांनी थोडंसं सतर्क राहावं की आपल्या सोसायटीमध्ये आपल्या जवळ कोणी अनोळखी व्यक्ती राहतात तर त्यांचं पॉलिटि त्यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड कसं आहे किंवा त्या कोणत्या पार्श्वभूमीतून आलेले आहेत हे माहिती असेल तर गरजेचं आहे. यामधील आरोपीचं सुद्धा बॅकग्राऊंड हे पॉल असं क्रिमिनल आहे, त्याच्यामध्ये त्यामुळे खऱ्या अर्थानं असं बॅकग्राऊंड असताना सुद्धा कंत्राटदारांनी त्यांना कामावर
अर्थातच त्याचा याच्या अगोदर देखील त्यांनी असे गुन्हे केलेले आहेत, तरी देखील त्याला अशा पद्धतीने शाळेमध्ये ठेवण्यात आलं.
कामावर त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं आणि कडक कारवाई होणं फार गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना घडूच नाही याच्यासाठी मला असं वाटतं संबंधित शिक्षण विभाग सुद्धा आता सतर्क राहील.
ताई, त्याच्याबरोबर जी सखी सावित्री समिती असते ती नेमकं कशा पद्धतीने काम करते, त्याचं नेमकं काम काय असतं?
दोन हजार बावीस मध्ये या संदर्भातला जी आर काढण्यात आलेला आहे. सखी सावित्री म्हणजे एकंदर शाळेचं वातावरण, पोषक वातावरण, शाळेमध्ये असलेली विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि या माध्यमातून अशा काही घटना घडत असेल तर ही क- समिती गट स्तरावरती, तालुका स्तरावरती काम करत असतात. थोडक्यात सांगायचं, शिक्षक पालक संघटना, भरोसा असेल, बीट मार्शल, दामिनी पथक किंवा पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या कमिट्या, या महिला कमिट्या, अशा स्वरूपाच्या ज्या कमिट्या काम करतात तशा स्वरूपामध्ये हा सखी सावित्री कमिटी काम करत असतात. पण मधल्या कालावधीमध्ये मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी या कमिट्या गठीत करण्यात आलेल्या नाही आहेत, त्या गठीत असत्या आणि त्याच्यासाठी त्याच अनुषंगाने मला आवर्जून सांगायचं आहे की I C कमिट्यासुद्धा आम्ही ज्याचा पाठपुरावा सातत्याने करतो. शाळेमध्ये हा कमिट्या आहेत, तशाच कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी किंवा त्याच्या संदर्भात तक्रार देण्यासाठी I C कमिट्या असतात, पण नाही आहेत आणि आम्ही सातत्याने नोटिसा देत असतो, कारवाई देखील केली आम्ही अनेक संस्थांवरती.
बऱ्याच ठिकाणी नाही येते.
पण ही एक बाजू झाली की प्रशासन, शासन त्यांचं काम करत राहील. दुसरी एक बाजू त्याच्याबरोबर अशी आहे की जर मी एखाद्या ठिकाणी काम करते आणि तिथं महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे पण I C committee नाही, तर माझी देखील जबाबदारी आहे की मी संबंधित कलेक्टर ऑफिस किंवा आयुक्त ऑफिस, कामगार आयुक्तांना त्या संदर्भातली तक्रार नोंदवावी आणि ती समिती गठीत करून घ्यावी.
ताई, या पूर्ण घटनेमध्ये पॉस्को अंतर्गत आता कुठले कुठले कलम लागतील, कशा पद्धतीने त्याला शिक्षा होऊ शकते? ज्या पद्धतीने आता आपण बघतोय की लोकांमध्ये एक रोष आहे, त्याला फाशी तातडीने त्याला फाशीची शिक्षा द्यावी ही देखील मागणी होतीये, कुठले कलम लागू शकतात यामध्ये?
यामध्ये खरं तर पोक्सो अंतर्गत कलम दाखल करण्यात आलेले आहेत.
सातत्याने आपण बघतोय की जो एक लोट, अर्थात जर आपण बदलापूरमध्येच बघितला तर खूप मोठ्या प्रमाणात मोठा जमाव त्या ठिकाणी जमलेला आहे आणि त्यांची मागणी रस्त्यावर उतरून अक्षरशः ते त्यांची मागणी तीच आहे की तातडीने त्याला लगेच या आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी.
याच्यामध्ये पोक्सो अंतर्गत कलम दाखल कर केले असताना त्याचबरोबर कारवाई ही कडक व्हावी यासाठीही राज्य महिला आयोगाच्या वतीने देखील आम्ही त्याच्यामध्ये पाठपुरावा करतोय. मी कलम कोणते दाखल केले त्याची तुम्हाला एफ I आरची कॉपी त्याच्यामध्ये देते.
ताई, त्याचबरोबर आता जर आपण बघितलं तर याच्यावर म्हणजे वेगवेगळी प्रतिक्रिया येत आहेत राजकीय लोकांचे, त्याच्यामध्ये आता सुप्रिया ताई सुळेंनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्य सरकारची ही पूर्ण जबाबदारी होती. ज्या पद्धतीने गृह खात्याकडून दिरंगाई झाली, पोलीस खात्याकडून जर आपण बघितलं तर राजीनामा द्यावा सरकारने असं त्यांचं म्हणणं आहे. सातत्याने अशी घटना राज्यामध्ये घडतायत आणि याकडे कुणाचाही लक्ष नाही.
मला असं वाटतं त्यांची पश्चिम बंगालबद्दलची प्रतिक्रिया काय होती ही तुम्ही ऐकली असेल. ऐकली तुम्ही? तुमच्याकडे आहे का?
बरं, दाखवा.
मला असं वाटतं की प्रत्येक घटनेच्या बाबत आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया, पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली ती अतिशय संतापजनक होती, त्याचे पडसाद केवळ पश्चिम बंगालमध्ये नाही तर देशभरात उमटले. मेडिकल असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये बंद पुकारत किंवा आंदोलन करत त्याचा निषेध व्यक्त केला. त्याबाबतच्या प्रतिक्रिया त्यांनी दिल्या ते ते खरंच पश्चिम बंगालसाठी वेगळी प्रतिक्रिया आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा घटना घडतात त्याच्यासाठीच्या वेगळ्या प्रतिक्रिया.
ममता जी तो बहुत ज्यादा।
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत असतात असं त्या पश्चिम बंगालच्या घटनेबाबत म्हणतात.
तुम्ही काय
आणि महाराष्ट्रामध्ये घटना घडल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने ट्विट केलंय, तर खरं तर पश्चिम बंगालमधील घटना ही एका मुलीच्या संदर्भात होती, ती एक मुलगीच होती. महाराष्ट्रामध्ये ही घटना घडली, इथेही मुलगीच आहे. त्याच्यामुळे प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये जशी आहे तशीच पश्चिम बंगालच्या संदर्भात हवी होती. त्याच्यामुळे आत्ताची वेळ राजकारणाची नाही, हे राजकारण करण्याची वेळ नाही. निवडणूक आले की राजकारण करूच, इतर वेळेस ते राजकारण करतच असतात. पण हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपीला शिक्षा, आता आरोपीला अटक झालेली आहे, पण विरोधक म्हणून त्यांची देखील जबाबदारी असताना याला कोणत्याही पद्धतीचं हिंसक वळण देण्यापेक्षा यामधून मार्ग काढत असताना खऱ्या अर्थानं पीडितेला न्याय आणि आरोपीला शिक्षा होणं गरजेचं आहे.
ताई, महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना त्यांच्या घरी जाऊन भेट देणार आहात, त्यांच्या त्यांना इतर कुठल्याही अडचणी होणार नाही याची काळजी तुम्ही घेणार?
मी आजच तिथे तपास अधिकारी आहेत त्यांच्याशी फोनवरून चर्चा करते. सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. मी त्यांना विचारलं देखील मी येते, पण सध्या तिथलं वातावरण त्यांच्यावरही ताण आहे पोलिसांवरती, त्याच्यामुळे मी स्वतः जसं न्हावाशेवा, वसई, कोपर खैरणे, उरणच्या घटनेमध्ये मी स्वतः जाऊन भेट दिली आणि आम्ही आयोगाच्या वतीनं देखील फास्ट ट्रॅकची मागणी करत पूर्ण पाठपुरावा करतो. तसं या घटनेमध्ये आमचं वैयक्तिक लक्ष राहील.
अगदी जर आपण बघितलं तर या घटनेनंतर वाईट पडसाद उमटतायत, मात्र आता महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काही दिवसांनी ते जाऊन तिथं भेट देखील देतील. त्याचबरोबर हा संपूर्ण प्रकार फास्टेक कोर्टामध्ये चालावं आणि त्याचबरोबर एस I T तर गठीत करण्यात आलेली आहेच आणि तातडीने कडक शिक्षा या आरोपीला व्हावी यासाठी ते प्रयत्न करतील. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.